Namaskar Amravati. ख्रिस्ती धर्मियांचा प्रमुख सण असलेला नाताळ ख्रिसमस सेंट फ्रान्सिस झेवियर्स चर्चमध्ये अत्यंत भक्तिभावात व उत्साहात साजरा करण्यात आला. येशू ख्रिस्तांच्या जन्मोत्सव निमित्त रात्री ठीक बारा वाजता मध्यरात्रीची विशेष प्रार्थना पार पडली. याप्रसंगी संपूर्ण चर्च परिसर विद्युत रोषणाईने उजळून निघाला होता. चर्चमध्ये येशू ख्रिस्तांच्या जन्माचे प्रतीक असलेला गोठ्याचा आकर्षक देखावा साकारण्यात आला होता. या देखाव्याने भाविकांचे विशेष लक्ष वेधून घेतले. मध्यरात्री येशू ख्रिस्तांच्या जन्माची घोषणा होताच उपस्थित ख्रिस्ती बांधवांनी प्रार्थना करत हॅपी क्रिसमसच्या शुभेच्छा दिल्या. विशेष प्रार्थनेदरम्यान येशू ख्रिस्ताच्या जीवन कार्यावर आधारित संदेश देण्यात आला. शांतता, प्रेम, बंधुता आणि मानवतेचा संदेश देणाऱ्या या प्रार्थनेमुळे संपूर्ण चर्च परिसर भक्तिरसात न्हावून निघाला होता. जन्मोत्सवाच्या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने ख्रिस्ती बांधव, महिला, युवक आणि बालकांची उपस्थिती होती. प्रार्थना संपल्यानंतर एकमेकांना नाताळच्या शुभेच्छा देत आनंद व्यक्त करण्यात आला. तसेच येशू ख्रिस्तांच्या जन्माच्या आनंदात केक कापून जन्मोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी सर्वत्र आनंद, उत्साह आणि भक्तीचे वातावरण पाहायला मिळाले.
ख्रिस्त जयंती हा सण प्रेमाचा सण आहे. देवानं जगावर एवढं प्रेम केलं की त्यानं स्वतःचा पुत्र जगाच्या तारणासाठी, मानवाच्या मुक्तीसाठी पाठवला आणि म्हणून प्रेम हाच या ख्रिस्त सभेचा मोठा संदेश आहे. आपण द्वेष आणि इतर ज्या भावना आहेत, ज्या इतरांना दुखवतात, त्या बाजूला ठेवून प्रेमानं, शांतीनं जीवन जगावं आणि देशाचे नागरिक म्हणून आपण चांगलं जीवन जगावं, देशासाठी झटावं, एकमेकांसाठी सहाय्य करून झटावं, हाच ख्रिस्त जयंतीचा संदेश आहे. मी सर्व अमरावतीकरांना या ख्रिस्त जयंतीच्या शुभेच्छा देत आहे आणि देवाचा आशीर्वाद तुम्हा सर्वांवर यावा म्हणून माझी प्रार्थना आहे. God bless you.
लोकशाहीवर निष्ठा ठेवून याद्वारे प्रतिज्ञा करतो की आपल्या देशाच्या लोकशाही परंपरांचे जतन करू आणि मुक्त, निष्पक्षपाती व शांतता वातावरणातील निवडणुकांचे पावित्र्य राखू.
अब्राम हा इसहाकाचा बाप, इसहाक याकोबाचा, याकोब यहुदा व त्याचे भाऊ यांचा बाप, यहुदा पेरेस आणि जेरह यांचा बाप, यांची आई तमार, पेरेस हेस्रोनचा, हेस्रोन रामचा, राम अमिनादाबचा, अमिनादाब नहशोनचा, नहशोन सलमोनाचा, सलमोन बवाजचा बाप, बवाजची आई राहाब, बवाज ओबेदचा बाप, ओबेदची आई रुथ, ओबेद यिशयाचा आणि यिशय राजा दावीद याचा बाप होता.
दावीद शल्मोनचा बाप होता. शल्मोनची आई उर्वी उरीयाची बायको होती. शल्मोन रहबामचा, रहबाम अबियाचा, अबिया आसाचा, आसा यहोशाफाटचा.
मनुष्य होऊन आला तेव्हा या जगातील अंधार नाहीसा झाला व तो पवित्र दिवस त्याच्या गौरवानं भरून गेला. सर्व गुणसंपन्न परमेश्वर आमच्या जीवनातील पापांचा अंधार दूर करो आणि आमचे हृदय प्रकाशाने उजळो. मुक्तिदात्याच्या जन्माची सुवार्ता मेंढपाळांना सांगण्यासाठी देवाने आपल्या दूताला पाठविले. ख्रिस्त जन्माच्या सुवार्तेने मेंढपाळांचे हृदय आनंदाने भरून गेली. देवपुत्र मनुष्य झाला व पृथ्वी स्वर्गाला जोडली गेली. तो तुम्हाला आपली शांती, आपली कृपा.